Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट अशी रक्षाबंधन स्पेशल ही नारळाची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी याला बर्फी न म्हणता तुम्ही मिठाई देखील म्हणू शकता. कोणताही खवा, मावा कोणतेही आपण अशा पद्धतीचे पदार्थ न वापरता अगदी मऊसूत ही बर्फी बनवणार आहोत. तर चला टाईम न घालता आपण रेसिपीकडे वळूयात. तर एका कढईमध्ये आपण दूध टाकूया. तर इथे मी मोठ्या आकाराची वाटी आहे, अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. दूध घातलं की दूध छान थोडंसं कोमटसर झालं की यामध्ये आपण अर्ध्या वाटीला कमी पिठी साखर घालणार आहोत. जर तुम्हाला गोड थोडं जास्त आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर अजून थोडीशी जास्त घातली तरी देखील चालेल. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पिठी साखर घालून झाली की आपल्याला अशा पद्धतीने कंटिन्यू हळूहळू हलवत राहायचं आहे. म्हणजे पिठी साखरच्या ज्या गुठळ्या असतात त्या होती नाही आणि व्यवस्थित असं दूध छान एकसारखं मेल्ट होतं. तर आता तुम्ही पाहू शकता एक मिनिटभर मी इथे मिक्स करून घेतलेलं होतं. आता ज्या वाटीने आपण पिठी साखर घेतली होती तेवढीच आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे दूध पावडर घातलेली आहे मी इथे. म्हणजे अर्ध्या वाटीला देखील थोडीशी कमी इथे दूध पावडरचा वापर केलेला आहे. दूध पावडरमुळे आपल्याला इथे कोणताही खवा मावा लागणार नाही आणि खूपच छान अशी ही बर्फी तयार होते. तर इथं दूध पावडर घालून झाले की पुन्हा आपण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक वाटी मी जो खोबऱ्याचा किस असतो तो घालून घेतलेला आहे. तुम्ही इथे रेडीमेड किस किंवा घरच्या खोबऱ्याचा किस केला तरी देखील चालेल. तर आता हे छान व्यवस्थित आपल्याला मंद आचेवरती हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मंद गॅसवरती मी हे अगदी हलवून घेणार आहे. गॅस फास्ट करू नका, नाहीतर खोबऱ्याचा किस असतो तो जळू शकतो किंवा त्याचा रंग लगेच बदलू शकतो. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरमुळे ह्या मिठाईला खूप छान असा फ्लेवर येतो. तुमच्याकडे जर वेलची पावडर असेल तर तुम्ही नक्कीच घाला. तर आता वेलची पावडर घातलं की पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही मिठाई होतोपर्यंत आपल्याला गॅस हा एकदम स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅस आपल्याला अजिबात इथे करायचा नाही आहे. तर इथे मी एक चमचा तूप वापरलेला आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तूप घातलं नाही तरी देखील चालेल. आता तूप घालून झालं की पुन्हा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तुपाने देखील ह्या बर्फीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि ही बर्फी खायला छान लागते. आता यामध्ये अगदी किंचित असं मीठ घालून घेऊया. गोड पदार्थ असला तरी यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे याची चव ही खूप छान लागते. आता मीठ घालून झालं की पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि या रक्षाबंधनला अशा पद्धतीने तुम्ही ही मिठाई एकदा नक्की करून बघा. अगदी घरच्या साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आता आपला जो मिठाईचा मेवा होता तो छान असा घट्टसर झालेला आहे. आता या वाटीमध्ये मी अर्ध हे काढून घेणार आहे. अर्ध्याला जास्त खोबऱ्याचा किस मी इथे काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा फूड कलर घालूया. जर तुमच्याकडे लाल, हिरवा कोणताही फूड कलर असेल किंवा पिवळा तो तुम्ही यामध्ये घालू शकता. जर तुम्हाला फूड कलर इथे वापरायचा नसेल तरी देखील चालेल. आता फूड कलर घातला की अशा पद्धतीने आपल्याला हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी बटर पापर पेपरचा वापर केलेला नाही आहे. तुमच्याकडे सुद्धा बटर पेपर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने एखादी प्लास्टिकची बॅग घेऊन त्याला थोडंसं तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही इथे तेलसुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. आणि जे बॅटर होतं व्हाईट ते यावरती टाकून घेऊया आणि थोडासा दुधाचा हात लावला की आपल्या हाताला हे बॅटर चिटकत नाही. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं मी पसरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे हिरवं बॅटर होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया आणि अगदी थोडासा दुधाचा हात घेऊया आणि हे सुद्धा व्यवस्थित असं कडेपर्यंत आपल्याला पसरून घ्यायचं आहे. अगदी पातळ असं पसरवायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं पातळ पसरून घेतलेलं आहे. आता इथे मी थोडेसे पिस्ते एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अजून जास्त ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून ॲड करू शकता. तर आता इथे बरोबर मध्यभागी मी हे पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे. बरोबर सेंटरला घालायचे आहेत आपल्याला. याने आपली मिठाई दिसायला खूप छान दिसते. आता व्यवस्थित असं प्लास्टिक आपल्याला हळूहळू फोल्ड करायचं आहे. अगदी हलक्या हाताने ही प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि अगदी बॅटर हे थंड होऊन द्यायचं आहे, मगच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, नाहीतर हात भाजू शकतो. अशा पद्धतीने गोल गोल रोल आपल्याला करायचा आहे. एक रोल झाला की व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि पुन्हा दुसरा रोल आपल्याला इथे करायचा आहे.
तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज पद्धतीने आपला हा रोल तयार झालेला आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे मला कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. तर इथे पाहू शकता व्यवस्थित असा रोल घट्टसर असा झालेला आहे. हलक्या हाताने आपण आता हे प्रेस करून घेऊया. आता हा रोल अर्धा तास आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर अर्धा तास झालेला आहे आणि रोलसुद्धा व्यवस्थित असा सेट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगोदर आपलं बॅटर जर असं पातळसर होतं, आता व्यवस्थित असा घट्टसर देखील झालेला आहे. आता एकदम पातळ अशी सुरी इथे मी घेतलेली आहे. सुरीला हलकंसं तूप लावून घेऊया, म्हणजे सुरीला बॅटर हे चिटकणार नाही. आणि तुम्हाला ज्या साईजच्या वड्या आवडतात त्या साईजमध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घ्या. अगदी हलक्या हाताने ह्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व वड्या अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आतून. जर तुमच्याकडे दुसरा रंग असेल तरीसुद्धा तुम्ही इथे या बर्फीला वापरू शकता. केसरी, लाल ते तो सुद्धा रंग छान दिसतो. स्पेशल या रक्षाबंधनला तुम्ही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.